मूर्ख लोकांशी या पद्धतीने वागून त्यांना त्यांची लायकी दाखवून द्या. सतत की ज्यांना सतत आपल्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करायची असते, अशी काही मूर्ख लोक असतात. जी लोक खूप वाईट असतात, ती लोक नेहमी आपल्यातील वाईट गुणच शोधत असतात. अशा ह्या मूर्ख लोकांबरोबर कितीही आपण चांगले वागलो तरी ते त्यांचे गुण दाखवतातच. ते म्हणतात ना, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच राहणार. त्यांच्याकडे आपण मात्र दुर्लक्ष करायचं बरं का. ते म्हणतात ना, कुत्रा आहे तो भुंकणारच, म्हणून भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता बिस्किट किंवा भाकरी खायला देऊन पुढे निघून जायचं. नेहमी लक्षात ठेवा, अशा लोकांना अजिबात भाव द्यायचा नाही. कारण तुम्ही त्या लोकांना जेवढा कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल तेवढाच त्यांचा माज, घमंड हा तिथले तिथे जिरणार आहे. पण जर तुम्ही त्यांच्या नादाला लागणार तर तुम्ही मात्र त्यांच्याहून अधिक मूर्ख ठराल. या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमी समजून घ्यायचं नाही, कमजोर पडू द्यायचं नाही. कारण एकदा का तुमची कमजोरी, वीक पॉईंट यांना कळाला की त्यांचा फायदा हे लोक नेहमीच घेत राहतात. कारण की त्यांना दुसरी कामं नसतात, त्यांना सतत तुमच्या कामामध्ये ढवळाढवळ करायची असते, तुम्हाला मागे खेचायचं असतं. त्यामुळे आपण आपला व्यर्थ वेळ अशा मूर्ख लोकांच्या मागे अजिबात दौडायचा नाही. मित्रमैत्रिणींनो, अशा लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल तर या लोकांचा घमेंड, अहंकार हा मोडून पाडायचा असेल तर एकच मंत्र लक्षात ठेवायचा, तो म्हणजे ओम दुर्लक्षाय नमः. अशा लोकांकडे दुर्लक्ष करायचं. घमंडी लोक, तुमच्यावर जळणारी लोक तुमच्या एका चुकीची कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट पाहतात. त्यामुळे अशा लोकांना संधीच द्यायची नाही. यांच्यासमोर आपला ॲटिट्यूड असा ठेवायचा की ते आश्चर्यचकित होऊन जातील की याच्याकडून काहीच का चूक होत नाही, हा आपल्याकडे का लक्ष देत नाही. मूर्ख लोकांना कधीही ज्ञान द्यायला जायचं नाही, हेही नेहमी लक्षात ठेवा. यांना कधीही शहाणपण शिकवायचं नाही. कारण ते म्हणतात ना, गाढवासमोर वाचली गीता आणि सकाळी उठून विचारतोय रामाची सीता, आई कोण तर सीता. अशी ही लोकं तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. हे लोकं तुमच्याबद्दल निंदा करत असतात, वाईट गोष्टी पसरवतात, पण या सर्व कृतींवर तुम्ही मात्र शांत राहणं हीच योग्य. त्यांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देणे त्या लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्याप्रमाणेच असतं. अशा या वाईट लोकांना भांडण करण्याची सवयच असते. ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करतात, म्हणून ते तुमच्याशी भांडण्याचे कारण शोधत असतात. म्हणून या मूर्खांच्या नादी लागू नका आणि यांच्याशी वाद तर अजिबातच करू नका. स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. त्यांना महत्त्व देण्यापेक्षा आपला मार्ग हा यश करण्यात किंवा यशाच्या मागे आपलं जे काही बरं वाईट आहे ते यशाच्या मागे करा. अशा लोकांना स्वतःच्या मान किंवा सन्मानाची अजिबात पर्वा नसते. यांना चार लोकात किंमतही नसते, महत्त्वही नसतं. म्हणून तर अशा लोकांच्या नादी लागून आपलेही महत्त्व कमी करायचे नसते. आपण फक्त शांत राहायचं. मूर्ख लोक स्वतःची लायकी स्वतःच्या वागण्यातूनच दाखवत असतात.
त्यांना त्यांच्या स्वभावावर सोडून द्यायचं. अशी ही लोकं स्वतः कधीही प्रगती करत नाही आणि इतरांनाही प्रगती करू देत नाही. यांना दुसऱ्यांच्या आयुष्याची प्रगती देखील पाहवत नाही. अशी ही लोकं स्वतःचं आयुष्य बाजूला ठेवतात. स्वतःच्या आयुष्यामध्ये काय सुरू आहे याकडे लक्ष न देता यांना सतत दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये काय सुरू आहे याकडे फार गांभीर्याने पाहायचं असतं. अशी ही लोकं दुसऱ्यांची प्रगती कधीही करू देत नाही आणि त्यांना दुसऱ्यांची प्रगती झालेलीही पाहवत देखील नाही. म्हणून अशी ही लोकं नेहमी चांगल्या लोकांना आडवी येतात, त्यांच्या मार्गामध्ये वेगवेगळे अडथळे निर्माण करतात. तर अशा या लोकांना दुर्लक्षित करता आलं पाहिजे. अशी ही मूर्ख लोकं कुठच्या ना कुठच्या मार्गाने आपलं मानसिक संतुलन देखील ढासळण्याचा प्रयत्न करतात. आपल्या आर्थिक स्थितीवर, आपल्या वेगवेगळ्या गोष्टींवर बोट ठेवून आपल्याला कमजोर करण्याचा प्रयत्न करतात. पण आपण मात्र अशा लोकांकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्यायचं, स्वतःच्या यशाकडे, स्वतःच्या ध्येयांकडे लक्ष केंद्रित करायचं. आपोआप तुम्ही स्वतःच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित केल्यानंतर अशा या लोकांपासून स्वतःला दूर करू शकाल. तुम्ही जेव्हा स्वतःचा विचार करायला लागाल, अशा या टॉक्सिक लोकांपासून स्वतःला दूर ठेवायला लागाल, त्यांच्या कुठल्याही गोष्टींकडे, कृतींकडे लक्ष न देता फक्त स्वतःच्या कर्तृत्वाकडे लक्ष केंद्रित केलं तर तुम्ही नक्कीच तुमच्या जीवनामध्ये अशा लोकांपासून स्वतःला दूर करू शकाल. तर अशा या मूर्ख लोकांच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य, स्वतःचा वेळ व्यर्थ बर्बाद करण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्याला उत्तम प्रकारे सक्सेस बनवण्यासाठी प्रयत्न करा. नक्कीच जीवनामध्ये जेव्हा तुम्ही यश प्रदान कराल तेव्हा हीच मूर्ख लोक तुमच्या मागे मागे करायला देखील कमी करणार नाही. त्यामुळे अशा या मूर्ख लोकांना आपल्या ध्येयाकडे जाण्यासाठी आडवं यायला अजिबात प्रोत्साहित किंवा त्यांच्या नादी लागून त्यांना अजून त्यांना हवं त्या गोष्टी करण्यासाठी उत्तेजित करू नका. अशा या लोकांकडे दुर्लक्ष करायला शिका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.